राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. या निधनाची बातमी पसरताच महाराष्ट्रभर संपूर्णतः महाराष्ट्रात शोककळा पसरली होती. आज आपण महाड शहरात आलोय, रायगड जिल्ह्यातील महाड शहरात, आणि या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने आज सर्वत्र कडकडीत बंद पाळल्याचे दिसत आहे. तुरळक वाहतूक वगळता रिक्षा आणि जी डिझेल रिक्षा किंवा टमटम ज्याला म्हणतो ती वाहतूक सुद्धा पूर्णतः ठप्प आहे. त्यामुळे दळणवळण विस्कळीत झालं आहे. आज कुठलाही मोठं आवाहन न करताना कोणी राजकीय पक्ष किंवा कोणी बाजारात न फिरता आवाहन न करता देखील स्वयंस्फूर्तीने ज्या व्यापाऱ्यांनी किंवा इथल्या ज्या दुकानदारांनी छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी जो बंद पुकारला आहे तो अत्यंत कडकडीत असं दिसून येत आहे. या बातमीपत्रातून आपण काही व्यापाऱ्यांच्या, काही दुकानदारांच्या भावना, या मागच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच महाराष्ट्राचं एक नेतृत्व आज कालच्या दिवसामध्ये हरपलं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि कणखर नेतृत्व पण ज्यांच्याकडे आपण नेहमी पाहत असतो ते सन्मान्य अजितदादा पवार यांचं काल दुःखद निधन झालं. नक्कीच महाडकर त्यांचा चाहता वर्ग होता. महाडमध्ये अनेक वेळा अजितदादांचं आले देखील होते. महाडकर भरपूर चाहता त्यांचा होता. त्यामुळे त्यांच्या आकस्मिक निधनामुळेच आज महाडकरांनी पूर्णपणे बंद ठेवले आणि चांगला प्रतिसाद देखील त्यांच्या माध्यमातून आज मिळालेला आहे.
अजित पवार हे महाराष्ट्राचे एक कणखर व्यक्तिमत्व होतं आणि हे काही आम्हाला व्यापाऱ्यांना सांगायची गरजच पडली नाही, कारण एक चांगला असा योद्धा माणूस गेला आपल्यातनं. त्यामुळे आम्ही व्यापाऱ्यांनी स्वयंपूर्तीने बंद ठेवलेलं आहे. कुणाची सांगायला आम्हाला वरनं कुठल्या पॉलिटिकल लोकांनी सांगायची गरज नाही पडली. आम्ही स्वतःहून दुकान आमचे बंद ठेवलेले आहे.
अत्यंत दुःखाची गोष्ट महाराष्ट्रावर कोसळलेली आहे. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातामध्ये अपघाती निधन झालं. महाराष्ट्रावर एक शोककळा पसरली. कोणालाही अनपेक्षित असणारं एक वृत्त सगळ्यांच्या कानावर आलं. आज संपूर्ण महाराष्ट्र त्या दुःखाच्या डोंगराखाली दबून गेलेला आहे. आज विचार करता अजितदादा पवार यांच्यासारखा एक धडाडीचा नेता आज कुठलंही काम हातात घेतल्यानंतर, आज महाडकरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पुराच्या वेळेला ज्या वेळेला आम्ही स्वतः त्याच्या वेळेला गेलो होतो अजितदादांकडे एक मिटिंग संदर्भात, त्यावेळेला त्यांनी जे काही सहकार्य आपल्याला केलं त्या सहकार्याचा विचार करता आज महाडकरांनी स्वयंपूर्तीने आज जो काही बंद ठेवला आहे, कोणत्याही प्रकारचा कोणी कुठल्या पक्षाचे, कुठल्या धर्माचे लोक न फिरता आज जो काही बंद पाळला व्यापाऱ्यांनी, खरंच आज त्यांना या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची श्रद्धांजली आज व्यापाऱ्यांनी वाहिले. एक चांगल्या धडाडीच्या नेत्याला किंवा एक अभ्यासू व्यक्तिमत्वाला महाराष्ट्र मुकलो, एवढंच मी दोन शब्दात सांगेन.
आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आज आपल्याला सोडून गेलेले आहेत. कोणताही मोर्चा नाही, काही नाही, फक्त एक व्हॉट्सअपवर टाकलेलं होतं की कडकडीत बंद पाळा. सर्व पक्षी असा बंद आहे. तसेच रिक्षा चालक मालक तसेच टमटमवाले यांनी कडकडीत बंद पाळलेला आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार या आपल्याला सोडून गेले, दादा सोडून गेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
त्यांच्या या दुर्घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तर हानी झालीच, त्याप्रमाणे महाराष्ट्राची हानी झाली आणि आमच्या महाडसारख्या छोट्याशा शहरामध्ये राहणार, ज्या वेळेला 2021 साली जो पूर आला होता त्या पुराच्या वेळेला ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते आणि अर्थमंत्री पण होते. त्यावेळेला आम्ही व्यापारी म्हणून त्यांच्याकडे जेव्हा आमच्या गोष्टी मांडायला गेलो त्या गोष्टी त्यांनी आवर्जून ऐकल्या आणि त्यांचा पाठपुरावा करून आम्हाला लवकरात लवकर निधी उपलब्ध करून दिला.
काल जे बारामतीला विमान अपघात झाला त्यात आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. त्या निधन झाल्यामुळे आज महाराष्ट्राचं एक मोठं नुकसान झालेलं आहे. जे त्यांची राजकीय कारकीर्द होती आणि जे धडाडी निर्णय घेण्याची त्यांच्यात होती तसा नेता पुन्हा होणार नाही. त्यामुळे महाड शहरामध्ये व्यापाऱ्यांनी स्वयंपूर्ण याच्यात हा बंद पाळलेला आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं हे न करता एक सर्वसाधारण आव्हान केलं, त्याला हा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
आज महाराष्ट्रासाठी मोठा आघात आहे आणि प्रत्येक वेळा अजितदादा व्यापाऱ्यांसाठी असो किंवा प्रत्येक सामान्य नागरिकांसाठी जे काम करत होते, त्यामुळे सगळ्या नागरिकांना मनातून वाटलं की आज आपण बंद ठेवावं व आज एवढा मोठा नेता गेला तर श्रद्धांजली अर्पित करावी. त्यासाठी सगळ्यांनी स्वयंस्फूर्त बंद ठेवलेला आहे. तरी सगळ्या व्यापाऱ्यांकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आज आपण या बातमीपत्रातून पाहिलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनानंतर स्वयंस्फूर्तीने महाड शहरातील व्यापारी असतील, छोटे मोठे दुकानदार असतील, रिक्षा व्यावसायिक असतील, यांनी कडकडीत बंद पाळला. त्यांनी त्यामागच्या भावना व्यक्त केल्या. यातून एकच निष्पन्न होतं की महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादा पवार यांचं महत्त्व फार उच्च कोटीचं होतं आणि त्यांच्या जाण्याने जी निर्माण झालेली पोकळी आहे, या महाराष्ट्राच्या राजकारणातील असेल, महाराष्ट्राच्या योगदानातील असेल, ही पोकळी कधीही न भरून येण्यासारखी आहे. NavaRashtra डिजिटलसाठी चंद्रहास नगरकर, महाड, रायगड.